महाराष्ट्रातील अनुदानित, अंशतः अनुदानित तमाम शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. GPFचे पैसे गेल्या अनेक दिवसापासून मिळत नव्हते. BDS म्हणजे प्राधिकारपत्र निघत नव्हतं, कारण त्या लेखाशीर्षाला पैसेच नव्हते. मग यावेळीस पुरवणी मागणी त्या संबंधित लेखाशीर्षाला म्हणजे 83360038 हे लेखाशीर्ष आहे वित्त विभागाचं GPF करिता. या लेखाशीर्षाला 309 कोटी रुपयाची मागणी केली होती आणि EPC committee मग पुढे जाऊन ही मागणी मंजूर व्हावी असा अजितदादांपुढे आग्रह देखील मी धरला होता. GPF अडीअडचणीला लोकांना लागतं, पोरीचं लग्न असतं, घर बांधायचं असतं, पैशाची निकड असते आणि वेळेवर पैसे नाही म्हणून GPF मिळत नाही, त्यामुळे ओढाताणी होते. त्यामुळे आज 83360038 या लेखाशीर्षाला 309 करोड रुपये सोडले. आता BDS निघेल म्हणजे प्राधिकारपत्र निघेल, GPFचे बिलं जातील आणि साधारणतः महिन्या दीड महिन्यात महाराष्ट्रातले सगळे GPFचे जे बिलं आहे, परतावा ना परतावा, त्याची रक्कम आपल्याला लवकरच मिळेल. माझी अंशतः अनुदानित शिक्षकांना एक विनंती आहे की त्यांनी त्यांच्यापुरती माझे व्हिडिओ मर्यादित न ठेवता जर अनुदानित शिक्षकांना दिले तर मी काय काम करतो आहे हे अनुदानित शिक्षकांना कळेल. आता प्रश्न आहे थकीतचा. बघा, थकीत म्हणजे काय? पदोन्नती, वेतन निश्चिती करायला उशीर झाला त्याच्यामुळे राहणारं थकीत, वेतनवाढ त्याचं थकीत, निवड श्रेणी, वरिष्ठ वेतन श्रेणी याचं थकीत, शिक्षण सेवक मानधन असेल त्याचं थकीत, महागाई भत्ता फरक त्याचं थकीत, सहाव्या व सातव्या वेतन आयोगाचे फरक त्याचं थकीत, निलंबन बडतर्फ या कालावधीतला फरक त्याचं थकीत. आता हे सगळं थकीत काढण्याकरता 31/12पर्यंत आपल्याला देयक सादर करायची आहे.
आता बघा, सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगाचे हप्ते ज्यांचं GPF नाही, DCPS नाही, NPS नाही, त्यांना रोखीने द्यावे यासाठी प्रयत्न सुरू आहे. तो यशस्वी झाला तर आचारसंहितेनंतरच होईल आणि ते देखील त्यांना मिळेल. परंतु ज्यांचे GPF, NPS, DCPS नाही अशांचे प्रकरण सुप्रीम कोर्टात सुरू आहे. त्यांना जुनी पेन्शन योजना कुठल्याही परिस्थितीत 30 जून 2026 पूर्वी मिळेल. त्यांचे आपोआप GPF खाते सुरू होतील आणि मग हा फरक देखील ऑनलाईन त्यांना मिळेल. परंतु आज ते रोखी स्वरूपात देण्याकरता प्रयत्न सुरू आहे, ते झाले की तुम्हाला कळवतो. आता हा जो फरक आहे थकीत वेतनाचा, हा मिळण्याकरता 442 या हेडला पैसे आहेत, 502ला आहे, 558ला आहे. परंतु आता अंशतः अनुदानितचे लोक समजावून घ्या. अंशतः अनुदानितचे जे हेड आहे 3361, 3261, 3379, 0511 या चारही लेखाशीर्षाकरता 837 कोटीची पुरवणी मागणी केली होती, मी बसून केली होती, परंतु दुर्दैवाने ती मंजूर झाली नाही. कदाचित मी सभागृहात असतो तर झाली असती, पण आज झाली नाही. 500 कोटी रुपये मंजूर झाले, म्हणजे 337 कोटीची तूट आहे. हे 500 कोटी फक्त नियमित पगार टप्पावाढीसह त्यालाच पुरणारे आहेत. मग आता 337 कोटी आले नाही तर तुम्ही जर म्हटलं की माझा 23चा पगार फेब्रुवारीचा, 24-25चा अजून काही राहिलं असेल ते हे आता निघण्याची शक्यता नाही. मग याचा अर्थ तुम्ही बिलं टाकायचे नाही का? बिलं टाकायचे, 31/12पर्यंत बिलं टाका. रिअप्रोप्रिएशन किंवा सुधारित अंदाज आरी याच्यामध्ये जर पैसा आपल्याला देता आला या हेडला तर आपण हे थकीत मंजूर करू शकतो, परंतु मला त्याची शक्यता फार कमी वाटते. त्यामुळे अंशतः अनुदानाच्या लोकांनी बिलं टाका, पण ते बिलं मिळतीलच याची खात्री आज तरी देता येत नाही, एवढं काळजीपूर्वक लक्षात घ्या. तुर्तास एवढेच, काम करतो आहेच, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.